नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आली नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली तीन हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आली चार हजार सहाशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मौदा, आवक आली दीडशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. नंतरची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे एक ए चार ला लांब स्टेपल, आवक आली पाचशे एकोणसाठ क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आली चारशे चार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आली सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल, आवक आली सहाशे आठ क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मानवत जात आहे लोकल, आवक आली तीन हजार चारशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटले आठ हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आठ हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा जात आहे लोकल, आवक आली एक हजार चारशे एक्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा जात आहे लोकल, आवक आली सातशे शहाण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आली एकशे पंचावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा जात आहे लोकल, आवक आली एकतीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे ब्याण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली आठ हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली आठशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे पस्तीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिमायतनगर जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली चौऱ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली तीन हजार एकशे पंचावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार नऊशे पन्नास रुपये.
तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.